संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील दीर्घकाळ प्रलंबित पाणी प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मुंबई येथे जलसंपदा मंत्री मान्ना राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मंत्रालयातील दालनात विशेष बैठक पार पडली. या बैठकीत जलसंपदा विभागाने बॅरेज बंधाऱ्यांचा पर्याय समोर आणलाय. या माध्यमातून साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार असून गेल्या अनेक वर्षांपासून पाण्यावाचून वंचित असलेल्या पठार भागाला दिलासा मिळणार आहे. या बैठकीला आमदार अमोल खताळ, भाजपा तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य रऊफ शेख, रवी दातीर, ॲड अमित धुरगंड यांच्यासह शिष्टमंडळ उपस्थित होते. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील मोरवाडी धरणाच्या संदर्भात अनेक वर्षांपासून या भागातील नागरिकांची मागणी होती. याआधी भूसंपादनही झाले होते, मात्र धरण न झाल्याने जमीन शेतकऱ्यांना परत देण्यात आली होती. दोन हजार चारमध्ये तत्कालीन पाटबंधारे राज्यमंत्री असताना कोणाच्या सांगण्यावरून न्यायालयाला पत्र देऊन जायकवाडीच्या खाली कुठलेच धरण होणार नाही असे लेखी हमीपत्र राज्य शासनाच्या वतीने दिले गेलेले आहे. परंतु साकूर पठार भागासह तालुक्यातील पाणी प्रश्न कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडवायचा असल्यानं आमदार अमोल खताळ पाटील यांनी यासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आग्रह धरलाय. यानुसार संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागासह तालुक्यातील निमोण व तळेगाव या सर्व दुष्काळी भागाचे नव्याने सर्वेक्षण करून एक महिन्यांच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्याची माहिती आमदार अमोल खताळ पाटील यांनी दिली आहे. तसेच सर्वेक्षण अहवाल आल्यानंतर पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर पुन्हा एकदा बैठक घेऊन या भागातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील असा विश्वास दिला असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले. निमगाव भोजापूर धरणाची उंची, पाणी नियोजन, व्यवस्थापन संदर्भातही चर्चा झाली असून त्यातून पाणी मिळवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. निळवंडे डावा व उजवा कालवा तसेच राठीच्या दरा इथं धरण बांधण्याच्या बाबतीतही विचार सुरू आहे. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत पाणी मिळणारच आहे असा ठाम विश्वास व्यक्त करत ते म्हणाले की पाण्यापासून वंचित राहणाऱ्या सायखिंडी, करहे व इतर सर्व गावाचा सर्वे करून भविष्यात एकही गाव पाण्यावाचून राहणार नाही यासाठी जलसंपदा मंत्री विखे पाटील आणि मी स्वतः प्रयत्नशील राहू असा विश्वास आ अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे.